कोर्टाने कोणती शिक्षा सुनावली? जेव्हा नराधमाला कोर्टामध्ये सादर केलं तेव्हा कोर्टामध्ये काय घडलं, नेमकं कोणती शिक्षा होणार, कधी होणार याबद्दल सविस्तर माहिती मंत्री आणि आमदार असलेले दादा भुसे यांनी सांगितली. काल त्या नराधमाला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं, पण त्या नराधमाला कोर्टामध्ये आणणार आहे याची लोकांना चाहूल लागली. त्यामुळे लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये कोर्टासमोर गर्दी केली होती. त्या गाडीमधून त्या नराधमाला आणलं, लोकांनी ती गाडीच अडवली आणि कोर्टासमोरच जोरदार घोषणाबाजी होऊ लागली. या नराधमाला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला योग्य ती शिक्षा देतो. जेव्हा लोकांना समजलं आपण ज्या गाडीला अडवलं त्याच्यामध्ये तो नराधम नाहीच आहे, मग कोर्टासमोर जमलेल्या लोकांमधील राग आणखीन जास्त वाढला. गर्दी एवढी प्रचंड प्रमाणात होती, त्यांना हँडल करण्यासाठी पोलीस प्रशासन देखील तेवढंच होतं. तरी देखील जमलेल्या लोकांनी कोर्टामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. कोर्टासमोरचं हे सर्व वातावरण पाहता पोलिसांनी विनंती केली, नराधम असलेल्या त्या मुलाची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी पार पडावी. व्हिडिओ कॉलद्वारे सुनावणी पार पडली. नेमकं कोर्टामध्ये काय घडलंय, वकिलांनी काय सांगितलंय, त्या नराधमाला कोणती शिक्षा होणार आणि कधी होणार याबद्दल सविस्तर माहिती मंत्री दादा भुसे यांनी सांगितली. चला पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये रविवारी अतिशय निंदनीय क्रूर घटना त्या ठिकाणी एका नराधमाने केली. आपल्या एका बालिकेला त्या ठिकाणी प्राण गमवावे लागले. त्या घटनेचा तीव्र निषेध अगदी मालेगावपासून तर संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी केलेला आहे. या दुर्दैवी घटनेच्या संदर्भामध्ये त्या आमच्या बाळाचे पालक, त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष मंगळवारी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. त्या नराधमाला, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून लवकरात लवकर ही केस चालवली जावी. ज्येष्ठ विधितज्ञ वकील महोदय या केसच्यासाठी उपलब्ध करून दिले जावेत, अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही केली. पाठीमागच्याही काळातल्या काही घटनांचं माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही दिली. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ या मागण्यांना मान्यता देत ही केस फास्ट ट्रॅकवर चालवली जाईल, ज्येष्ठ विधितज्ञ त्या ठिकाणी या केसच्यासाठी दिले जातील, अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेतला.
मला वाटतं की या घटनेचा निषेध करण्याच्यासाठी आज संपूर्ण मालेगाव शहर तालुका कडकडीत बंद त्या ठिकाणी पाळण्यात आला आणि या गोष्टीचा निषेध करत जे आरोपी आहे त्या आरोपीला फाशीची शिक्षा लवकरात लवकर द्यावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करण्यात आली.
दादा, पण आपण गंभीर आरोप केला, डीवायएसपी यांनी पी सी आरच्या ऐवजी एम सी आर मागितला, न्यायालयीन कोठडी मागितली. हा जाहीर सभेत आपण आरोप.
काल या केसच्या संदर्भामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आरोपीला ताब्यात घेतल्याच्या नंतर माननीय न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी दिलेली होती. ती काल कोठडी संपायला आलेली आणि मग माननीय न्यायालयामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने जी काही कागदपत्र सादर केली जात होती त्या कागदपत्रांमध्ये त्या आरोपीला magistrate custody M C R report त्या ठिकाणी दिला जातो आहे. अशा प्रकारचं माझ्या कानावर आल्याच्या नंतर मी तात्काळ इथले स्थानिक ॲडिशनल एस पीशी मी बोललो आणि असं होणं योग्य नाही, जनतेमध्ये पण या संदर्भामध्ये संभ्रम निर्माण होईल, शासनाच्या विषयी त्या ठिकाणी वेगळ्या भावना निर्माण होतील आणि म्हणून अधिकचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी पोलीस कोठडीची मागणी विभागाने करावी असा संवाद मी स्वतः साधला. माझ्या माहितीप्रमाणे पोलीस प्रशासनाने त्या पद्धतीने बदल करून त्या ठिकाणी माननीय न्यायालयाच्याकडे तशा पद्धतीची मागणी केली आणि माननीय न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी त्या संबंधित आरोपीला त्या ठिकाणी वाढवून दिली. याच्या पाठीमागची भावना एवढीच आहे की जास्तीत जास्त सूक्ष्म पद्धतीने तपास होऊन उद्याच्याला फास्ट ट्रॅकवर माननीय न्यायालयाच्या समोर ही केस चालताना जास्तीत जास्त पुरावे अतिशय तांत्रिक पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने त्या ठिकाणी मांडून त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या बाळाचं पंचनामा महिला पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इन कॅमेरा पहिल्या दिवशीच करण्यात आला. त्या बाळाचं पोस्टमार्टम पाच तज्ज्ञ वरिष्ठ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये इन कॅमेरा आणि अतिशय सविस्तर त्या ठिकाणी करण्यात आलेलं. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एवढ्या गंभीरतेने या केसची दखल घेत आहेत. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने हळहळतो आहे. यापूर्वी पण तिथे आंदोलन झालेलं आणि हे सगळं असताना पोलीस प्रशासनाच्या त्या डीवायएसपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी माननीय न्यायालयाच्या समोर एम सी आरचा रिपोर्ट जाणं कदाचित कायदे नियमच्या पद्धतीत काही वेगळे विषय असू शकतील, परंतु सर्वसामान्य जनतेच्या नागरिकाच्या दृष्टिकोनातून याच्यातनं एक मोठा गैरसमज शासनाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी झाला असता आणि आणखी तीव्र भावना कदाचित उमटल्या असत्या. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे या संदर्भातही आम्ही तक्रार करणार आहोत.
पण आपण त्यांच्या एक तर निलंबनाची मागणी केलेली आहे आणि दुसरी भाग, जर न्यायालयाने पी सी आर दिलेला आहे तर ही मोठी चूक ठरली असती का त्यांनी एम सी आर मागणं?
आपण बघा, अगदी लहान जरी एखादा गुन्हा असला तरी त्या गुन्ह्यामध्ये अगदी पहिल्याच दुसऱ्याच टप्प्यामध्ये पोलीस प्रशासन काही स्वतःहून एम सी आर त्या ठिकाणी मागत नाही. प्रत्येक घटनेचा त्या ठिकाणी त्यांना तपास करायचा असतो आणि ज्या पद्धतीने ही संवेदनशील केस आहे तर या केसमध्ये जास्तीत जास्त पुरावे कसे आपल्याला उपलब्ध होतील. पहिल्या फेजमध्ये तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आणि मग त्या तीन दिवसामध्ये झालेला तपास किंबहुना आणखी जास्तीत जास्त पुरावे कसे आपल्याला गोळा करता येतील, मला वाटतं की हे माननीय न्यायालयाच्या समोर त्या ठिकाणी ठेवणं अपेक्षित आहे. सामान्य जनतेच्या मनामध्ये ज्या पद्धतीने आज तीव्र भावना आहेत, रोष आहे, मला वाटतं की कदाचित असं केल्यामुळे त्या ठिकाणी आणखी तीव्र भावना झाल्या असत्या. अं, आम्ही सर्व जनतेला त्या ठिकाणी समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे की बाबा फास्ट ट्रॅकने ही केस चालेल. वरिष्ठ माननीय न्यायमूर्ती, माननीय कायदेतज्ञ त्या ठिकाणी शासनाच्या वतीने दिले जातील. आणि आज आपण बघितलं असेल, मालेगावच्या सर्व वकील महोदयांनी त्या ठिकाणी एकमुखी या घटनेचा निषेध करत आरोपीचं आरोप वकीलपत्र कोण घेणार नाही आणि फिर्यादीच्या बाजूने सर्व वकील महोदयांनी ती केस लढण्याचा पण निर्णय केलेला आहे. मला वाटतं की संवेदनशील पद्धतीने या सर्व गोष्टींना ज्या पद्धतीने आधीचा पंचनामा, नंतर पोस्टमार्टम, हे जे काही आपण केलेलं, तर त्याच पद्धतीने आणखी पुढे जाण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून अशा नराधमांना फास्ट ट्रॅकवरनं न्यायनिवाडा करून जर फाशी झाली तर भविष्यामध्ये असे प्रकार होणार नाहीत, अशा जनतेच्या भावना आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही मागणी केलेली आहे.
दादा, काल न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने राडे झाले, आज त्याचाच प- प- प्रति पुन्हा प- हे झालं आणि पोलिसांना हे सगळं माहिती होतं. काल देखील राडे झाले, आज देखील होऊ शकतात, पण पोलिसांकडनं चोख बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवला.
नाही, मला वाटतं की नागरिकांनी सुद्धा त्या ठिकाणी आपण आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. आज न्यायालयाच्या तिथे जाणं आणि अशा पद्धतीने त्या कृती करणं हे काही योग्य नाही, त्याचं कोण समर्थन पण करणार नाही. परंतु त्यासोबत तुम्ही म्हणता त्या पद्धतीने त्या ठिकाणी बंदोबस्त, आता शेवटी माननीय न्यायालयाच्या समोर जेव्हा केस चालेल, माननीय न्यायालय त्याचा न्यायनिवाडा करेल, परंतु न्यायालयाच्या समोर जात असताना न्यायदेवतेच्या समोर आपल्याला पुरावे आणि सर्व घटनाक्रम हे सर्व रेकॉर्डवर आणून आपल्याला न्याय मागायचा आहे आणि त्याची तयारी आम्ही पहिल्या क्षणाच्या पासून, जसं मी तुम्हाला सांगितलं की घटना झाल्याच्या नंतर जसाही निरोप मिळाला तर अर्ध्या तासाच्या आत मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना तिथं जाण्याचं, मी तर आळंदीला होतो, परंतु दूरध्वनीद्वारे संपर्क साधून त्या पद्धतीने आम्ही सर्वजण, ते गाव, त्या परिसरातले नागरिक, हे अधिकारीगण, आम्ही सगळे एकमेकांच्या संपर्कात होतो. आणि रात्री दोन वाजेला जेव्हा मी मालेगावला पोचलो तर आमच्या त्या बालिकेचे वडील, त्या गावाचे पन्नासपेक्षा जास्त नागरिक, रात्री दोन वाजता आम्ही एक तास चर्चा केली सगळ्या घटनेच्या संदर्भात. अतिशय निंदनीय आणि क्रूर घटना आहे. त्यातल्या त्यात आणखी त्या बाळाचं जे काही त्याच्या जन्मापासून त्याच्या आरोग्याच्या, त्याच्या कुटुंबाच्या, आणि आता ते बाळ तीन वर्षाचं असताना सुद्धा किती हुशार, अगदी मोठी विद्यार्थी पण त्यांच्याशी ते संवाद साधायचे. त्याच्यामुळे आणखी मोठ्या प्रमाणात तीव्र भावना आपल्या या सगळ्या तालुक्याच्या आहेत.
दादा, पण या सगळ्या प्रकरणामध्ये जसं तुम्ही म्हटले की पोलिसांनी एम सी आर मागितला पी सीच्या ऐवजी, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे अशी आपली मागणी असणार आहे का? तसे आदेश तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांना?
नाही, निश्चितपणे या सर्व बाबी जसंही मला संधी उपलब्ध होईल, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास हे सर्व आम्ही आणून देणार आहोत.
दादा, अ, न- तर ही आज ना उद्रेक झाला नागरिकांचा, न्यायालयापर्यंत गेट तोडून नागरिक गेले. नेपाळसारखी अ, ही घटना.
नाही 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 इतका माझी आपल्याला विनंती आहे की बघा, मी पहिले स्पष्ट केलं की भावना जरी आपल्या तीव्र असल्या तरी पण अगदी न्यायालयाच्या गेटपर्यंत इतकं जाणं बिलकुल योग्य नाही आणि याचं कोणीही समर्थन त्या ठिकाणी बिलकुल करणार नाही. शेवटी आपण आपला देश घटना, नियम, कायद्यावर चालतो. लोकशाहीला मानणारे आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून या कायद्याच्याच माध्यमातून जास्तीत जास्त सूक्ष्म पुरावे गोळा करणं, ते माननीय न्यायालयाच्या समोर ठेवणं, फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून वरिष्ठ विधी तज्ज्ञांच्या माध्यमातून त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळवणं हे आमचं सगळं उद्दिष्ट त्या ठिकाणी असणार आहे.
दादा, तुम्ही बोलले त्याचं जनतेने स्वागत केलं अधिकाराच्या बाबत, मात्र त्याच वेळेस पोलीस दलामध्ये अशी चर्चा होती की तुम्ही डीवायएसपी बाबत बोलले आणि त्यानंतर हा जमाव जास्त संतप्त झाला, त्याचा उद्रेक झाला, अशी काहीतरी सांगड घातली जाते आहे.
कोण काय म्हणतंय याला अर्थ नाही. आता काल तर मी उशिरा मालेगावला आलो, परंतु या माझी माहिती आहे की त्या आरोपीला तिकडं आणलं जाणार आहे आणि म्हणून काल पण न्यायालयाच्या तिथे असा प्रकार झाल्याचं माझ्याही कानावर आहे.
बरोबर. काहीतरी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न.
आणि म्हणून माझा मुद्दा एवढाच आहे की बाबा एक डीवायएसपी लेवलचा अधिकारी एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये फक्त पहिल्या तीन दिवसाच्या पोलीस कोठडीच्या नंतर स्वतः विभाग तपास अधिकारी म्हणून एम सी आर मागतो. माझा मुद्दा एवढाच आहे,
हो.
माझा मुद्दा एवढाच आहे.
एसपींच्या काही कानावर घालणार आपण हे संपूर्ण?
निश्चितपणे माझी माहिती आहे की ग्रामीणचे एस पी पण इकडं आलेले आहेत आणि तुम्ही बघितलं असेल की त्या सर्व नागरिकांच्या समोरच मी ॲडिशनल एस पींना पण मी बोललो की बाबा मीच तुम्हाला फोन केला होता की असं योग्य नाही होणार. शेवटी एकीकडे आपण कायदा नियम तर आहेतच, परंतु शेवटी या जनतेला समजावून सांगणं आणि त्यांच्या जागेवर त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपण वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. वरिष्ठांनी पण त्या पद्धतीने मार्गक्रमण करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर मग प्रत्येकाने जबाबदारीने मार्गक्रमण करण्याची गरज आहे ना. आम्ही त्या बाळाला न्याय, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वजण याचा पाठपुरावा करू.
दादा, एक वेगळा प्रश्न आहे.